तारदाळ मध्ये आमदार राहूल आवाडे, सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते मराठा भवनाचा पायाभरणी शुभारंभ संपन्न. माजी आमदार प्रकाश आवाडे व विद्यमान आमदार राहुल आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या तारदाळ येथील मराठा समाजाच्या भवनासाठी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. या भव्य मराठा भवनाच्या पायाभरणी शुभारंभ आमदार राहुल आवाडे, सुरेश हाळवणकर, बाळासाहेब माने यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामदैवत शिरकाई देवीच्या दर्शनाने करण्यात आली. यावेळी आमदार आवाडे यांचे ढोल ताशांच्या गजरात ग्रामस्थांनी स्वागत केलं. मराठा भवनस्थळी विधिवत पूजा होऊन पायाभरणीचा शुभारंभ सर्व लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ व मराठा समाज बांधव यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. सरपंच सौ पल्लवी पोवार, प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, सूरज कोळी, यशवंत वाणी, प्रकाश खोबरे, भीमराव बन्ने, गुरुकुमार पाटील, DP Bhagat, Goga Bandar, Chandrakant Tampe, Jayprakash Bhagat, Nitin Khochare, Suresh Pawar, Vijay Chougule, Sachin Powar, Ranjit Powar, Suresh Bhagat, Raju Mengane, Deepak Powar, Sachin Chougule, Gajanan Nalge, Vinod Korane, Vikas Khot, Pravin Patil, Nayan Kamble, Lakshmi Chougule, Vimal Powar, Asmita Tampe, Malubai Chougule, Pawan Shinde, Ganpati Khot यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.